ओवी, ओवी, हे बघा, किंडर जॉय शो मिनटने दिले. Thank you बोला इकडे.
Thank you godfather.
Godfather. ओ हो हो, हो. चला, उठा उठा उठा, चला, आठ वाजले. Good morning, happy Thursday. आज वर्क फ्रॉम होम आहे. काल जर कालचा व्हिडिओ मी पोस्ट केला आहे. आज थोडं लेट झालं. रोज मी आठ वाजता पोस्ट करतो, आज थोडा आठच्या पुढे गेला टाइम, कारण सकाळी उठून एडिटिंग करत होतो. होता असं एक दिवस. I hope तुम्ही समजून घ्याल. झाला वर्कआउट. चलो, अभी घर जाके दबा के नाश्ता करेंगे. ओ सॉरी, मराठीत. झाला वर्कआउट, आता घरी जाऊन मस्त दाबून नाश्ता करतो. नाश्ता चालू आहे. हे दरवाजा बंद करतोय, काय चालू आहे? मी बोला दरवाजा बंद करून काय चालू आहे? बोला ओवीला तुडवताय की काय? ओके, तर मी आता नाश्ता करतोय. नाश्त्याला आज आहे रागी डोसा ना? काय
त्यात रागी आहे, रेड राईस आणि सगळ्या डाळी आहेत.
रागी, रेड राईस आणि डाळी, मल्टीग्रेन.
आणि साबुदाणा आहे, मेथी आहे.
मल्टीग्रेन बोलू शकतो. मल्टीग्रेन डोसा, रागी स्पेशल आहे म्हणून त्याचा कलर असा आहे. चटणी कसली आहे?
कारा चटणी.
काय?
कारा.
कारा, कारा, कारा चटणी. आणि ऑब्विसली माझ्या डाएटमध्ये मी आता हल्ली फ्रुट्स ॲड केले. फ्रुट्स खाल, फ्रुट्स म्हणजे फक्त बनाना तेच खातो. बाकीचे फ्रुट्स असे मी खूप मापून मोजून खातो. स्वतः हे खातो. आणि माझा दिनक्रम काय आहे बघूया. ही मधमाशी, मधमाशी आहे, कुठली माशी आहे माहित नाही.
मधमाशीचा प्रकार आहेत.
मधमाशीचाच प्रकार आहे ना?
हम्म.
कशी दिसते बघ, पहिल्यांदाच बघितली मी अशी. चावेल ती?
हात लावून बघ.
पागल आहे.
मला पण माहिती, मनापासून.
हे ओवीने मला काम लावले. हे काय काय? Use colours and make a symmetrical design along the dotted line. इथे आणि इथे ऑरेंज. ओके, ठीक आहे.
हम्म हम्म.
असं कलर मधला नका करू. ओके, क्रेऑननीच करायचंय.
कोणता? हा, क्रेयॉनच करायचं आहे. Knowledge fair.
अच्छा, कधी आहे नॉलेज फेअर?
बोलली रिवाच्या मम्मीशी, ती हो बोली ओवीला फेअर करायला.
ओके, पण नॉलेज फेअर कधी आहे?
Knowledge fair twenty three August.
Twenty three ऑगस्टला आहे. ओके. ओ तर आता आंघोळ करायची बाकी आहे माझी अजून.
भटकावून चालली आहे.
ओवी चालली आहे शाळेत आणि आता मी एकच थोबाडीत थोबाडीत खाल्ली. हा बघ, लाल झालंय बघ, इकडे दिसतंय, लाल झालंय. तर का थोबाडीत खाल्ली आहे हे माझ्या इंस्टाग्राम चॅनलवर बघा. एक funnyreel बनवली आहे पप्पांसोबत, पण पप्पाने खरोखरचा हात साफ केला माझ्या मम्मी.
तुझ्या आईला, तुझ्या आईला, तुझ्या आईला.
मम्मी पण लय हसली आहे. भरपूर दिवसांनी मार खाल्लाय मी असा. पण रील फनी झाली आहे आणि रिलेटेबल आहे. सो I hope तुम्हाला आवडेल आणि जाऊन माझ्या इंस्टाग्राम पेजवर बघा, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे. आणि आता ओवीला बघ रडत रडत चालली आहे शाळेत.
अरे मी रेनकोट लावतोय, मला गरम होत आहे, गरम होत आहे.
मग आता पाऊस आहे ना. अरे दोन मिनिटात पोहोचू आपण, लगेच मी काढेन. चला, तर आज आम्ही चाललोय ज्युपिटरनी, है ना, कारण ज्युपिटर मध्ये पेट्रोल भरायचं आहे.
दोन मिनिटात.
हा, ज्युपिटरवर तिला बसायला आवडत नाही. बघ कसं तिथं तोंड झालंय. हा, असं नाही, आपली ही पण गाडी आपलीच आहे ना. हा, मग बोला चला.
गणपती बाप्पा, मंगलमूर्ती, उंदीर मामा की खाण्यापिण्याची.
मोरया मोरया, जय सो ए आमचे बाप्पा आता लवकरच येणार आहे. मग माझा बड्डे पण येणार आहे. ओवीला शाळेत सोडलं, आता ज्युपिटर मध्ये पेट्रोल संपलं, ते पेट्रोल भरायला आलं. इकडे आमच्या घराजवळ पेट्रोल पंप आहे. ओवीला शाळेत सोडून पेट्रोल भरून झालं. आता जेवणाला थोडं तोंडाला भजी आणि वडे. हा चटणी देतो सर तुला, तर चटणी थोडं तोंडाला स्पायसीस चोचले, ऍक्च्युली चोचले. आता मी घरी पोचतोय. हे जे मी घेतलंय ह्याच्यासाठी आधी मला शिव्या घालतील सगळे, कशाला पाहिजे होतं हे ते, आणि नंतर खातील पण. सो शिव्या पण खायच्या आणि हे पण खायचं. चल मम्मी, मग वेगळंच आणलंय ते, तोंडाला आणलं. काय बोलले नाही चक्क,
तुला खायचं आहे बाबा तुझं.
तुला खायचं. आई शपथ, मला खायचं तू.
तुला खायचं म्हणून आणलं. नाव सगळ्यांचं.
ए, हे वेगळंच रिॲक्शन देतात. मला खायचंय म्हणजे आपण सगळे खाणार.
मी बोलले आणायला.
अरे खाणार ना.
तुला खायचं आहे, नाव सगळ्यांचं.
अरे बापरे रे, मला खायचं म्हणजे मी सगळ्या, मला खायचं असतं तर मी बाहेरच खाऊन आलो असतो ना. तर आहे ना, सगळे खातात ना आणल्यावर, आहे की नाही?
अरे काका, काल काय बोलला?
काय बोलला?
एवढे कांदे आहेत, घरी बनवलं असतं ना.
अरे वेळ नव्हता म्हणून.
वेळ नव्हता, अजून खूप वेळ आहे.
नाही, मला भूक लागली ना पण.
हा, शाणे आहे.
चला जेवूया. घेतलं माझ्या आधी ह्यांनीच चालू केलं सगळं, समोसा भजी. बोललो ना, खायचं सगळ्यांना असतं, नाव फुकट माझं.
मी तुमच्या बाजूने बोललो ना.
हा बरोबर, मी ते म्हणतच नाही, तुम्ही बनवलं असतं शंभर टक्के.
मी घरी बनवलं असतं. ना, आता आणल्यावर खायला पाहिजे, वेस्ट करायचं.
पण म्हटलं अरे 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 ऐकायला मला लागतं हे मी बोलतोय, ऐकायला.
वेस्ट वेस्ट मला नाही आवडत. सांगायचं ना जरा मला खायचं आहे.
चला, हे आपली प्लेट खाली आहे, आता भरून खाऊया. आज खाडीत रेती काढायचं काम चालू आहे वाटतं. बघा किती बोटी आहेत, बापरे. बघ तिकडे पुढे पण आहे. कुठे गेली, कुठे गेली पुढे? ई बघ एवढ्या बोटी आल्यात.
तो पाठून अजून येतात.
हम्म, हा यार भरपूरच आहे. पावसाळा आला, खाडी पण भरलेली दिसते आज. पण हा व्हिडिओ बघ किती लांबून काढलाय, मी दाखवतो. या आयफोनचा पुरेपूर उपयोग करतोय मी. चला, त्या बोटींना एवढा संत गतीतून पाहत, संत गतीने चालताना पाहून मला आता झोप यायला लागली आहे. लगेच हसते. आता मी वामकुक्षी घ्यायला जातोय. वामकुक्षीच ना, बरोबर बोलतोय. चला, गुड इव्हनिंग.
तर आता मी चहा पितो. मम्मीने चहा बनवली आता. मम्मीने प्रणिता गेली आहे बाहेर ओवीला कराटे क्लासला सोडायला. आणि आता मी चहा पितो आणि ऑफिससाठी लॉग इन करतो. आलो आता ओवीच्या शाळेत. हे प्रणिताला पण नाही माहीत आणि ओवीला पण नाही माहीत. स्वतः जिकडे ओवीचा कराटे होतो त्या एरियामध्ये जाऊन मी बसणार आहे आणि बघूया त्यांचे सरप्राईज रिएक्शन घेणार आहे. ऍक्च्युली मी आलोय बाहेर सामान घ्यायला, कारण घरचं पण काय काय सामान घ्यायचं. मग प्रणिताला पण चालत गाडीने घेऊन जाईन, सॉरी प्रणिता पण गाडी घेऊन घेऊन जाईन आणि काम पण होईल. असा इथं कोपऱ्यात लपून बसलोय, बघूया त्यांना दिसतं का.
मी पागल.
तुम्हीच बोलले ना बटाटे घ्यायला जायचं आहे.
तुम्ही नाही बोलले म्हणून ठीक आहे, मी येऊ नंतर.
ते सोडा, हे बघा, हे मी आता बघतोय. वा, ओवीला सरप्राईज द्यायला आलो, मीच सरप्राईज झालो. हे बघ किती मस्त रांगोळी काढली आहे. ऑपरेशन सिंदूर, खूप मस्त रांगोळी काढली आहे. आणि हा मेसेज बघा, भारतीय सेना की दो बहादुर महिला अफसरों ने दिखाई सिंदूर की ताकद. वाह,
मला अखंड भारतचा फोटो बघायचा आहे.
कुठे?
तिकडे स्कूल ग्रीन डोर आहे ना, त्याच्या बाजूला अखंड भारतचा फोटो लावला, म्हणजे एकदम प्री प्री इंडिपेंडन्स.
हो काय, हा बघा अखंड भारतचा फोटो आणि वर सगळे देव आहेत. मस्त. आमचे महाराज मधोमध आहेत एकदम. हॅलो,
इथे फ्लिपकार्टवर मस्त भेटेल.
खनक, खनक का कनक?
कनक.
खनक.
ह
हम्म ख न क. वा, मस्त नाव आहे.
हो रे बाळा.
तर आता वाजले सात आणि मी आता लवकरच खाऊन घेतो. आज लवकर जेवून घेत लवकर जेवून घेतलं तर मग काम करायला मोकळा. नाश्ता झाला माझा, नाश्ता नाही, माझा डिनर झालाय. आणि मला बघून हे दोघं पण लवकर बसतात. बघ
आम्ही लवकरच जेवतो.
काय खात, काय खाता दाखवतो तुम्हाला.
नसतो तेव्हा आम्ही लवकरच जेवतो.
प्रणिता काय खाते?
Vegetable mix veg egg drop soup.
Mix veg egg drop soup. नाव तर एवढी मोठी मोठी ना, बाप रे. अंड्याचा सूप.
ते तुम्ही प्या, ते तुम्ही प्या.
As simple as that. Mix veg egg drop soup. Oh my god. Italian, Mexican, Chinese Chinese. आणि मम्मी काय?
डोसा
मिक्स डोसा रागी.
काय नाही, डोसा
चटणीला काय बोलतात? डिप.
मल्टी Dosa with dip, onion tomato dip.
Oh my God, नको रे. <laughs> चांगलं संपलं डोसाचं पीठ आहे, आज संपेल ना?
आहे.
ओके चालेल.
हे थोडंसं बनवलं
चला आता या सव्वा सात झालेत, एक केळं खायचं, पोटाला थंड करायचं. आमची लाईट गेली आहे आणि ओवी माझी आली क्लासवरून, माझ्या पण मीटिंग झाल्या आता.
ते नॉनसेन्स लिहिलंय ते असं लिहितात.
काय आलं?
तिने भारीला लिहिलं मेरी माँ बहुत भारी है असं लिहून आलं.
काय लिहिलंय?
तिथे बारीच.
मेरी माँ मेरी माँ बहुत भारी है, सेकंड लास्ट सेंटेन्स होता.
काय लिहिलंय? ते बारी आहे ना, बारी हे काय मिलती जुलती तू, अच्छा बारीचं भारी पाहिलेलं, आणि नंतर मेरी माँ बहुत भारी है.
त्याचं ते रायमिंग वर्ड, अरे म्हणजे रायमिंग वर्ड. तिकडे पडले तुमच्या अंगावर.
आणि अरे पण ती तशी भारी नाही, तशी भारी नाही, अशी सुंदरवाली भारी ना.
ते दाखव. ते मराठीत होतं.
अच्छा ते हा से मेरी माँ बहुत भारी है.
हे नको व्हिडिओ मध्ये.
अरे ते मला असं टीचरनी पण राईट दिलंय. ए बापरे पागल असं लिहितात, मेरी माँ बहुत भारी है. तुम्हाला मराठीत लिहायचं होतं ना? हो ना, मेरी माँ बहुत भारी है म्हणजे सुंदर आहे तसं लिहायचं.
हे पण ते तुम्हाला सांगितलं ना ना ते बंद करा व्हिडिओ.
काय
ते ना मी ज्युपिटर थोडी ना ब्लॅक स्टोनवर अशी घासली तर ना अशी एक लाईन आली.
हो
हा
हो, लिटरली अशी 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 लाईन आली माहितीये.
जाऊ दे.
हा
ज्युपिटरचा तो दिसला नाही मला, पण अशी आता मी गाडी अशी ठेवली होती ना, तर ते अशी घेतली मी आणि माझा थोडा
हम्म. कुठे आली? टाकीवर आली? हम्म.
म्हणजे ते साईडचं जसं झाड असतं ना तिथे
बॅलन्स गेला, मग ती अशी घासली इकडे, ते ते गार्डच्या साईडला इकडे.
टाकीवर गार्डच्या साईडला.
हा साईडचं थोडं वर, म्हणजे टाकीच्या ऑलमोस्ट इकडे, म्हणजे ऑलमोस्ट इकडे अशी लाईन.
अच्छा लाईन आली.
चोक होता तो.
जोक होता.
मला वाटलं तुम्ही रागवाल.
काय रागवणार?
नाही नाही, टच पण नाही केली मी.
रागवलं नसतं मला काय आता, काय बोललो असतं?
मला वाटलं तुम्ही असं नाही मारणार नाही, पप्पा कधी मारत नाही मला.
मारलास मला मारता.
तुम्हाला मारलं पाहिजे शिस्तीसाठी.
नाही नाही, मी असं आम्ही प्रँक करत होतो, आम्ही आल्याला सांगणार होतो, पण मग नंतर ओवीला ओवी सांगणार होती, मीटिंगमध्ये होते, मला वाटलं तुम्ही बडबडाल
हम्म. कशाला बडबड, मी काहीतरी महागडं मागितलं असतं तुमच्याकडे.
म्हणून मी नाही घातली.
<laughs> चला ए ओवी चला. मेरी माँ बहुत भारी आहे. मस्त लिहिलं ओवी हा प्रणिता. तर आजचा ब्लॉग मी इथे संपवतोय. I hope I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुमचं आवडतं चॅनल saglachinmarathi. तोपर्यंत मी ओवी सावंत तुमची रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र.